संकेत हनुमंत सनगर,
सुनील चंदन शिवेंचा पट्टा विजय झाला.
संकेत हनुमंत सनगर आपण या ठिकाणी उपस्थित आपण
एक मिनिट जरा, एक मिनिट जरा ते थांबवा किंवा बोला. सोन्या केसकर कुठला? वसंतदादा कुस्ती केंद्र. आणि हा निखिल माने भोसले शाळा सांगली, शहाजी पवार यांचा पट्टा. गाव त्याचं धक्कटवाडी बर का. गावाजवळ गेलं तर गावची कमान दिसणार, आत माणसं आहेत का नाही दिसणार नाही. पण या पोरानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाव नेलं. निखिल हातवरती कर की मी नाव ठेवलंय, मगाशी सांगितलं बकासो.
सदरची कुस्ती दिनकर शिवाजी शिंदे लावतील.
अनिल किसन पाटील, अनिल किराणा स्टोअर्स आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. वैभव लक्ष्मण तितिंबे, पैलवान धनाजी भानदास पाटील, मस्जिद मीरासाहेब झारे, श्री नामदेव बंडू भगत पाटील आपण सर्व देणगीदारांनी या ठिकाणी स्टेजवरती संपर्क साधायचा आहे. आपल्या हस्ते कुस्ती लावण्यात येणार आहे.
किरण कोकरे आलेला आहे, सार्थक चव्हाण आलेला आहे. निखिल मानेची कुस्ती सुरुवात झालेली आहे सोन्या केसकर बरोबर. सोन्या केसरकर वसंतदादा कुस्ती केंद्राचा पैलवान आहे. धाक लावण्याचा प्रयत्न निखिलचा.
ए ए इकडे का उभारलाय? तिकडे जावा.
ए तिकडे जा रे, जा तिकडं, चल तिकडं, थांबायचा इथं. कुस्ती आतपर्यंत दिसला की मग आत यायचा. आतपर्यंत आपण टाकायचं नाही सगळा. पंच मोकळा दिसला की तिथं कुस्ती सोडणार आहे, कुस्ती सोडणार आहे. पंच मोकळा दिसला की आत सोडायला. अवघड आत पाच सहा जोड्या जर टाकल्या की सगळं मैदान व्यापून जाता. डोक्याला डोकं लागलेला आहे. एवढं एवढंस पोरगा, त्याच्या नशिबात सर्वस्व आला, प्रसिद्धी आली, सगळं आलं त्या निखिलला.
वस्ता जरा फिरा जरा.
असं पोरग ते लढायचंय. आज टक्कर आहे सोन्या केसरकर बघा. काल रात्री सव्वा अकराला पुण्याला होतंय पोरग निखिल माने.
होय.
माझ्याबरोबर असतं, भोरला असतं, बेळगावला असतं, सगळीकडे असतं. पंच फिरती राहा जरा, फिरती राहा पंच. आमच्या भोवती फक्त भिंत गाठ्या तुझं ना एका जागी थांबलं तर. समोरला रांगा पकडलेले आहेत, समोरला रांगा. भोसले शाळा सांगली, भोसले शाळेचा दैदिप्यमान इतिहास आहे. अनेक पैलवान भोसले शाळेला प्रसिद्ध प्रसिद्ध पैलवान होऊन गेले. भोसले शाळेनं एकोणीसशे बासष्ट सालची गदा घेतली भगवान बाबांच्या रूपानं महाराष्ट्र केसरीची.
कुणी बाहेरनं सूचना करायच्या नाही. ए कुणी वरडायचं नाही, धर वर पकड. ए बोला, ए अरे इकडं आते खुर्ची टाकून देतो तुला. वस्ता झाला सोने.
कुस्तीचे देणगीदार बॉम्बे टेलर्स मास्टर चंदू,
कुस्ती भल्या भल्यांना कळली नाही, भल्या भल्यांना. आपण तर कोण आहे? आता कुस्तीचा श्री गणेशा चालू झालाय. वस्तात सुद्धा कोण सांगेना मागाय. ए शूटिंग वाले, मोबाईलच्या नावाखाली कोणी आत यायचं नाही बरं का. मला हे चालत नाही. शिस्त पाहिजे फक्त. पै आणि पै माणसं इथं आणतात. गावातला माणूस एक आत आलेला नाही. कुठलाही पैलवान मोबाईल घेऊन आज घुसला नाही, कब्जा घेतला निखिल ना केसरकरचा. अविनाश शिंदे पंच म्हणून लाभलेले आहेत. या नगरीचे उपसरपंच बिजली मल्ल माजी आमदार स्वर्गीय संभाजी पवार पट्टे. हात वरती करा अविनाश. वा, त्यांचा चिरंजीवी मगाशी रडला. नुसतं दुसऱ्याच्याच कुस्त्याला नाही. अरे पोकळ किस्सा मारण्याचा प्रयत्न निखिलचा. ती कुस्ती जरा तिकडे घ्या पंचा, ती कुस्ती तिकडे घ्या, जरा तिकडे घ्या. एवढाच कटका मारायचा.
मानसिंग किसन सिंग राजपूत, वेदिका व्हरायटी स्टोअर्स, आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
वा हो
सर यावं. राहुल चंद्रकांत शिंपी, राहुल चंद्रकांत शिंपी प्लास्टिक व्यापारी.
गरीबाघरचा पोरगा निखिल माने. टाळ्या कडे गेला त्यासाठी.